म्हाताऱ्याने पांढऱ्याचे काही केस केले, म्हाताऱ्याचं टक्कल होतं थोडंसं, टकल्यावरही पॉलिश आणली आणि त्या ठिकाणी मस्त कॅप वगैरे घालून म्हातारा लग्नामध्ये तयार झाला. लग्नामध्ये आला आणि आल्याच्या नंतर एकही तरुण म्हाताऱ्यासारखा दिसत नव्हता, एवढा तरुण म्हातारा दिसायला लागला महाराज. पण पंच्याऐंशी पंच्याऐंशीचा म्हातारा पंधरा वीस वर्षात दिसायला लागला, एवढा तरुण म्हातारा दिसायला लागला. मुलीचा बाप आला बाहेर, बाहेर आल्याच्या नंतर सांगितलं इथं तर सगळा तरुण वर्ग गोळा केला यांनी, आता काय करायचं, मुलगी तर आपल्याला द्यायची नाही, मग काय करायचं? सांगितलं आमची अजून एक आट आहे. असं म्हटल्याच्या नंतर नवरदेवाच्या बापाला त्या ठिकाणी फुल एसी मध्ये घाम फुटला महाराज. एकतर मुली भेटणार नाही, मुलगी द्यायला लागले तर अशी गत म्हणे. मुलाच्या बापाला त्या ठिकाणी भरपूर घाम फुटला. घाम फुटल्यानंतर मुलगा म्हटला, बाबा तू कशाला या भानगडीमध्ये पडला, एकतर आपली ऐपत नाही म्हणे, तू बंगल्यामध्ये राहणारा माणूस आहे म्हणे, एसी एसी मध्ये राहणारा माणूस आहे, आपलं पहिलं चार पत्र्याचं घर, त्यातलेही तीन पत्रे, एक पत्रा खाणाऱ्याने खाल्ला म्हणे, आता देणारे भर भक्कम देत असतात, परंतु मध्यस्थी काही खाणारे असतात. एकदा काय झालं, आमच्या आईने त्या ठिकाणी दोन डब्बे भरून, मी मुद्द्यावर येणार आहे, दोन डब्बे भरून शेंगदाण्याचे लाडू दिले महाराज. दिल्याच्या नंतर एक बाबाजींना दिला होता आणि एक मला दिला होता. आता ते डब्बे, मी जो माझा डब्बा होता शेंगदाण्याचा तो मी बॅगेत पॅक करून ठेवला होता, आणि जो बाबाजींचा डब्बा होता का आमच्या गुरुजींचा, तो मी काय केला वरच ठेवला. प्रत्येक रस्त्याने जात जात असताना मला भूक लागली की मी डब्बा गुडू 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 हलवायचो. हलवल्याच्या नंतर लाडूचं ही लक्षात ठेवा शमशा, जो सा त्यात तो अख्खा कधीच फुटत नाही, साईडून त्याचा भुगा पडायचा, भुगा पडल्यानंतर तो सगळा भुगा मी तिथपर्यंत जाऊस तर निम्मा डब्बा सुपडा साफ केला मला. ते गेल्याच्या नंतर बाबाजींना तो डब्बा दिला आणि माझा तसाच गच भरलेला होता. म्हणजे मला सांगायचं काय, आईनं लाडू देण्याचं काम भरभक्कमपणे केलं होतं, परंतु माझ्यासारखे काही लाडू खाणारे असतात त्याला काय करणार कोण? आता देणाऱ्याला थोडं माहीत असतं की बाबा एवढी दिली का तेवढी दिली. तसं म्हणे आपलं एवढं एवढं घर, तू काय भानगडीत पडला म्हणे. नाही बाबा म्हणे ही मुलगी करायची म्हणे आपल्याला. अरे बाबा पण ह्या अशा आटी घालून राहिली, काय करायचं म्हणे. त्या म्हाताऱ्याला बोलवलं आणि नवरीच्या बापाने सांगितलं, आमची अशी आट आहे की आमच्या गावातून जी नदी वाहते त्या नदीतून पाण्याऐवजी दूध वाहिलं पाहिजे म्हणे, पाण्याऐवजी दूध वाहिलं पाहिजे. आता त्या म्हाताऱ्याला गाठून आणलं, अख्ख्या पब्लिक मधून उचल मागणीच करून आणलं त्याला स्टेजवर. आला म्हातारा, विचारलं काय आट आहे तुमची? सांगितलं अशी अशी आट आहे बाबा, आमच्या मुलीला त्या ठिकाणी आमच्या गावातून जी नदी वाहते ना त्या नदीतून पाण्याऐवजी दूध वाहिलं पाहिजे. आता म्हातारा त्या ठिकाणी हुशार होतं, जुनं ते सोनं म्हणतात ना, नाही का, हुशार होतं थोडीशी बुद्धीने महाराज. आणि त्याला सांगितलं की बाबा तुला तुझी जर अशी आट आहे ना, तू काय कर म्हणे, नदीतलं पाणी उपसण्याकरता सुरुवात कर म्हणे, आणि तो पर्यंत दुधाचे टँकर भरून घेतो. मला सांगायचं काय, जसं नदीतून पाणी उपसणं शक्य नाही, जसं नदीतनं पाणी वाहणं शक्य नाही, तसंच त्या ठिकाणी अनुभव हा शब्दामध्ये व्यक्त करता येऊ शकत नाही. लक्षात आलं का? दुसरा वर्ग माझा मी परमार्थाच्या बाजूनेही सांगितला, प्रपंचाच्या बाजूनेही सांगितला. अजून एक मुद्दा आपल्याला प्रपंच प्रपंचाच्या बाजूने पाहता येतो, तो असा की आता मला सांगा, प्रामाणिकपणे सांगा बरं का, चार भिंतीच्या आतमध्ये बायकोने दिलेल्या शिव्या खाव्या लागतात, परंतु त्या कीर्तनात बोंबलत सांगता येतात का? बायकोने दिलेल्या शिव्या, तुम्ही अनुभव येत, मला काय अनुभव नाही त्यातला अजून काय बरं का. हा, परंतु मी उगा आपल्या त्या मावशी काकाच्या मागाशी ऐकले म्हणून तुम्हाला.